आमच्या लहानपणी ऐकलेली बीज ही कविता आता आपल्यापुढे सादर करत आहे. चिमणे इवलाले बीज, रम्य त्यास होती शेज. दीड वितीचे कुणी रोप, घेत तिथे होते झोप. ऊन म्हणाले उठ गड्या, पाऊस वदला मारउड्या. जगात ये रे या उघड्या, करी जळाच्या पायघड्या. वायू बोलला उठ किरे, माझ्याशी धर फेर बरे. हसले जर आम्हा कोणी, दाऊ वाकुल्या नाचोनी. भूमी म्हणाली चल बाळा, वाजव पाण्याचा वाळा. अंगी हिरवी सोनसळा, घालून दावी ही सकळा. झोप झटकुनी ते उठले, नंदबाळ जणू अवतरले. पाऊस वारा ऊन तसे, जमले भवती गोप जसे. अद्भुत त्यांचा खेळ हा, जरा येऊनी पहा पहा. उगवे चमके पहा तरी, मोरपिसांचा तुरा शिरी.